हा झाला.
टाकीत पाणी, टाकीत टाकीत पाणी जाऊ द्यायचं.
गणपती बाप्पा मोरया. झाली मोटर चालू. टाकीत चाललंय पाणी. त्या इथं फुटलं काय म्हणलं हे
अरे फुटलेलं. चला, आता मोटर बंद झाली होती, चालू करतो परत.
बंद झाली ती, चालू कच झाली ती बंद व्हायला. मोटर बंद व्हायला चालू कच झाली ती. काल रात्री बी जागलो भो, मोटर काय चालू नाही झाली. आणि विशेष म्हणजे आबाईची मोटर चालू झाली होती. आता मलाच कळा ना काय प्रॉब्लेम झालता काय नाही बाबा. लाईटीचा गवत सुकायला लागलंय, मका सुकायला लागली, सगळं सुकायला लागलंय.
दादा, ते कापू का तवर गवत कापितो
काय ते आहे ना सकाळ सकाळचा झटका.
मग ते आणू तुम्ही थोडं नको.
कोणतं
ते मग आपलं रोजचं आणि ते
थोडे का कापा, मी आणून मी आणून ठेव, तुम्ही दोन मिनिट कापून ठेवा. आता आबूची मम्मी, संजय आजी ना आपल्या आजी करू राहिल्या कुरडाया.
हा, कुरड्या
<laughs>
गावाच्या चिकाच्या कुरड्या.
गव्हाचा चीक टाका.
टाका.
सगळ्याला लावा बोलायला, म्हणजे आपली
<laughs> आपलं लाईट तर बघा, आबाईची रात्री चालू होती, आपली चालू नाही.
व्हिडिओ तयार आहे. घे बर पाणी.
काय करू गाव
मला दिसा ना.
पकड काय माहिती.
मला दिस.
आता ह्यो गव्हाचा चीक आहे ना, याच्यात हटायचा आहे. आजीने इकडे चूल केली होती, याच्यात हटायचा आहे तो. आता त्यात पातीला जळलं इथं. सोना येऊ राहिले बिचारी.
आंघोळ करते.
चला येऊ मोटरीचं बघून.
नाही कापित.
हा बरं गावताच आलोच आलोच मी आलो.
हा गाव
ते तिथं हिरवे लाल लाल खुरप तिथं राख उडली, राख किती आजी.
बोलायचं.
<laughs> त्यालाच. चला आता मी चाललो ट्रॅक्टर घेऊन पाणी भरायला. एवढं पाणी भरून आणावं लागेल मला आता.
दांडर ते लगेच.
हम्म.
हा नाही ना काकी. नाही.
बनवा ये थोड्या वेळाने या इथं ठेव.
हो गॅस का?
हा,
बर बर, अकराला येतो ना तो.
धरा पातेल हालत आहे पातेल.
नाही ते इथे टाका.
टाका टाक टाका. हळूहळू बर का ते तेच तोंड उडीचं. टाक टाक.
गरम पाणी घेऊ का?
मीठ पाय बरं पुन्हा, मीठ पाय बरं पुन्हा मग येऊ राहिले.
हा झाला. चला झाला कोरडायचा.
टाकून ठेवा दर्शिक. पूनमला कर ना फोन.
हा ते काय तिलाच करतो.
हो, लय हात भाजला मा.
हे ठेवू का याच्यावर? <laughs> ते अजून बी हाताला.
तिथं गार पाणी असत.
हे कुठे ठेवू आजी?
ते चांगलं.
हा दे. आता आवाज यायला चालू झालाय. ओके. सोनू मावशी, अरे सोनू मावशी इथं करायच्यात कोरडाया. हे लाईटीचं काय राव, लाईटीला बोर केलंय, काय करावं काय नाही, अवघडच झालंय. आता एकाच चालू राहिली, एकाच चालू नाही होत. आपली जळली काय मोटर ते बी कळा ना. आता रात्री बघावं लागल. रात्री एक चुकलं माझ्याकडून, मी बोरची मोटर चालू करून बघायला पाहिजे होतं, बघितलंच नाही ती. रात्री किती अकराला उठलो होतो आम्ही सगळे, बाबा आणि मी. अकरा ते बारा, बारा ते एक, एक ते दोन, दोन ते तीन, तीनला म्हणलं आता संपलं, म्हणलं आता झोपायचं. तर तरी बाबा सात वाजता गेले ते बघायला, पावणे सातला, तरी चालू नाही मोटर. काय करावं काय नाही. याच्या पापड्या होत्या बरं का, याच्या पापड्या करीत असतात. हे गव्हाचं गहू आहे, याला चुरून आणले ते, यात चीक ते त्यात चीक आहे. गहू नीट नाही भरडिले काय, गहू तसंच आहे अजून.
मग मग कधी गार होईन ना.
काट्याची किती आणा गाड्या आताच्या.
आत्याचे लय भारी आले.
ते काही नाव ठेवू नका.
चला आता मी पण घालून बघतो कुरडया. चला आज.
हा जमत नाही, बंद कर भाऊ. अय अरे ढिगाला ते एकच राऊंड घ्यायचा असतो, नाही जमत आहे, शायनिंग मारून राहिलाय.
अरे पहिल्यांदाच घेतलं आता. एकच राऊंड घ्यायचा? नाही रे, दोन तीन घ्यायचे. आधीच घ्यायचं मग मला सांगायचं नाही.
साडेतीन झाले ना.
भारी कुरडई होणार आहे. उलट ती ती भारी राहील, कारण की ती घेतली तरी फुटायची नाही. ती टाकणे टाका काढून आता.
घ्यायचे काय?
हा ना, हे काय?
वायरमनचं म्हणलं, वायर फोन केला तर मी, ते म्हणला आता फॉल्ट काढ राहिलो आम्ही, होईन म्हणे चालू रात्री. म्हणलं मला नीट आवाज नाही आला, म्हणलं रात्री होईन का, म्हणलं हा. खरखर खरखर करीत होता फोन.
हा ते काहीतरी तिथं
तिकडेच असते ना ते काहीतरी. आता सगळ्याच्याच मोटरीच प्रॉब्लेम आहे ना, आपला नाही ना.
सगळं नाही सगळं.
सगळं गावात तसंच झालंय, तसंच पडलंय.
हा मी आता बी हे काय.
आपल्याला आता लय भरणं करावं लागेल भाऊ.
अरे तिकडे कशाला घेतली इतक्या लांब ती?
ते दिसत तरी काय झाडामुळं, त्या गचपणामुळं टाकी कुठं घेतली त्याच्यामुळं गॅसची गॅसची टाकी. बोला इकडे, चल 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 इकडे चल चल ना ए पोंद्या, चल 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 चला. पण नाही ना, पण नाही ना, पण नाही ना भाऊ, पाणी पाणी.
झालं झालं आलं.
गहू टाकून कांदा दुखायला लागला आता. चला बाबा कोंबड्या सोडून राहिलेत. शेळ्या बाक्का शेळ्या करतात ज्वारी टाकायची वेळेला. चला चला चला, खा खा खा.
तिकडे
त्यांना थोड्या वेळाने बाहेर सोडावं लागेल. अरे कोंबडी मेली बाबा ही, मेलं ती.
इकडे इकडे
काय कडक झाली बुवा. कोंबडे कोंबड बारीक पिल्लातलं, मागच्या फेब्रुवारी मध्ये जे पिल्ल आणले ते ना त्यातलं ही. हा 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 सैन्य थोडं कमी पडलंय, सैन्य थोडं कमी पडलं म्हणलं.
लय कमी पडलं.
हा ना, एवढं
अरे ते आपण हे करू जर
चिंचाचं चिंचाचं पेमेंट आलं का कोंबड्या आणू थोड्या.
त्याला
इकडे तुमचा फोटो काढतो मध्ये मस्तपैकी कोंबड्याची इथं यामध्ये उन्हात या थोडं. नाही
एवढंच सापडलं
ते नव्वद दिसतंय.
पण पटोले तरी किती राहिलेत आता?
काही नाही आता ते कोंबडे जास्त झाले. एक दोन तीन चार पाच मोठं पाच कोंबडे आणि जा वीस पटोड्या, सहा सहा हे सहावं
एक हा
अवघड झालं. काय तुला काय पळती का हा नुसतं? बाबा बा गौरी आली, तुम्ही वा बाहेर, ती येड्यावानी करायला लागली, तुला बांधून ठेवी तुम्ही. चल येत येत बाबा आली हा, येत जी गौरी. करड येड्यावानी करशील तू गाभण आहे. आपण <laughs> घाबरत येत ना मग. तू गाभण आहे, तुला काय कळत का नाही? नुसत्या उधाड्या मार राहील तू. तू बाजू तू ते बाराच नाही येईन बरं का बाबा त्या अंगावर. चल ग चल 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 चल. शांत शांत, येड्यावानी नाही करायचं, येड्यावानी करायचं नाही. मग मी काठी घेईन आता दोघी तर येता येईल. कालपासून बांधून आहे त्याच्यामुळे ती येड्यावानी करू राहिली. आता निघलंय भाऊ. बघा हे सगळं बर्फ आहे इथं.
आहे बी लय भारी ते आधी.
अहो हे नाही उगत बाबा बी, तुम्ही लावतात तरी.
बरं जाऊ दे जाऊ दे, हे कर फक्त.
तुम्हाला लावून बघायचं का?
हा काढून
बर काढतो. ते पुष्टा द्या मला, पुष्टा.
दुसऱ्या जातीच पाहिजे.
दुसऱ्या जातीचं कोणत्या सुद्धा जातीचं फळ घेतलं ना तुम्ही, त्याचं बी उग उगलं झाड उगत, पण फळं मग किडत येत काही होत येत. मग केशर आंब्याचं कम लावीत तुम्ही? आंबा खाल्ल्यावर आपण झाड कम नाही लावीत?
हा ते नाही येत
<laughs> मग तेच तेच प्रॉब्लेम याचा बी.
असं का?
घेऊ खाऊन परत शाहूगावला जायचंय आता.
ककडी पाहिजे राव आपल्याला, याच्यातली ककडी हम्म
मोठी ना. फायनली लाईट आली, म्हणजे दहा मिनिटात येणार आहे. दुपारची लाईट आता दोनच तास येणार आहे. आणि नेमके आता शाहूगावला जायचं होतं, त्याच्यामुळे म्हणलं मोटर चालू करूनच जातो. तर काय झाला का जंपच तुटला होता एक, तुम्हाला मी फोटो टाकन तसा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. पुरा असा खाक झाला होता जळून. होईन आता चालू.
टाकीत पाणी, टाकीत टाकीत पाणी जाऊ द्या ते.
गणपती बाप्पा मोरया. झाली मोटर चालू, टाकीत चाललंय पाणी. त्या इथं फुटलं काय म्हणलं हे गळ.
अरे फुटलेले ते हे झालेलं त्याचं ते जाऊ दे.
आयला खरंच मनापासून शांती वाटली मला आता.
आणि चल बरं.
अहो राहू द्या, राहू द्या ना, आ अर्ध चालू करा ना, तिकडं सगळं पाणी इकडे येतंय रिवर्स गिअर मारून.
हा आ ते त्याच्यात जात ना त्याला. बस का,
हा बस झालं, चला घ्या गाडी.
आम्ही इकडून घेतो गाडी, तुझा गाडी.
हा <laughs> बर बर. वा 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 वा. हा पावशेर रिंग भरली बी. ओके आत्ता भरण टाकी. शिंच्या दुकानात आलो होतो, इकडे ट्रॉली दिसली. हे बघा, मला आहे ना आपल्या ट्रॉलीला असं करायचंय, हे असं फिरलं पाहिजे हे एक. आणि याला या ट्रॉलीला ब्रेकची सिस्टम एक आहे, ब्रेक दाबला का इकडं लागत. हे असं खालून लईच लई मेकॅनिझम आहे याला, स्प्रिंग आणि ते. आणि हे एक हे करायचंय थोडं आहे गाड्या काम आपल्या ट्रॉलीला अजून. आता मंडळी मग आता विषय आज झाला की बाबा शेवगावरून आलोय आम्ही, थोडं आहे ना प्रोसेसला पडलंय काम, त्याच्यामुळं म्हणलं घरी येऊ, दोन तास लागते याला. आता मी आहे ना घासाला दारी धरून राहिलोय, बाबा बी आले तिथं. आओ भाजी वायनक तुम्ही आहे ना जेवण करून या, मग तुमचं झालं का इकडं आले की मी जाईन मग जेवायला,
हा भाजी होती तर.
मग तवर या इकडं, मग थोडंच होऊन जाईन, कारण की रात्रीच ताण वाचन, रात्री जागायचं म्हणल्यावर माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल का विषय. आता विषय आज आत्ता मी चालू करून आलोय मोटर परत. हा ये मेसेज, मोटर चालू करून आलोय, गेली होती लाईट. मग कशी मिरच्यात झाड आणि ते कधी झालं तर घास कच झालता. आता भरण चला, आता हे दोन वाफे आहे ना आपोआप भरते. काय गेली लाईट आणि काय बघ करीत आता, लाईट गेली अर्ध एक एक साईड झाली.
अरे ठीक आहे, चालली ना
काय काय कोणचा?
लाईट आहे. मला वाटलं की येस म्हणतोय
नाही नाही ती वय ती गेली, ती मोटरची गेली. एक लाईन भरली घासाची, एक लाईन राहिली.
एक वळ ते
दुसऱ्या लाईनीतला एक वाफा भरलाय शेवटचा.
अरे
अहो कांदे संपले काय सगळे? A to Z A to Z कांदे समाप्त झाले.
आले.
आले, आला मेसेज.
हा,
चला, खरंच आलाय.
खरंच का काय? भाकर खाय मग.
बर बर.
मग पायात बॅलन्स नाही आहे.
तुमच्या पायात नाही, दोन्ही गुडघ्यात बॅलन्स संपलाय.
हाय हाय, नाही नाही, आता तो ही गोष्ट तरी बी बरोबर आहे.
बोल्या येतो रे आता, आता येतो हा, येतो येतो.
तो चांगलं
कुठं जाऊ नको, मेथीत बसू नको,
आता गेलता तो इथं.
मेथीत बसत होती हो.
नाही नाही, बसला नव्हता. अरे, तोंडाला तोंड लायचं का लगेच?
ए ए नमुने.
मी काय बोललो ते त्या.